बांधवांनो, मी रामचंद्र हक्के साळ्यामधून बोलतोय. मी मिरची हे पीक केलेलं होतं, तर त्याच्यावरती व्हायरस हा खूप मोठ्या प्रमाणात होता की जेणेकरून मिरचीची झाडं उपटून टाकण्याची वेळ आलेली होती. परंतु आमचे जे सहकारी मित्र आहे किशोर भाऊ चिने, त्यांच्याकडे गेले असता फोटो त्यांना दाखवल्यानंतर त्यांनी आम्हाला
J.K. Soil tech.
J.K. Soil ही जे आहे हे प्रॉडक्ट दिला आणि आम्ही ते मारलं. हे बाई J.K. Soil याच्या दोन स्प्रेमध्ये पूर्णपणे त्याचा व्हायरस गेलेला आहे आणि या अशा पद्धतीने त्या फुटवा फुटत आहे. हे जे झाड आहे हे पूर्णपणे निकामी झालेलं होतं आणि आज सध्या स्थितीला त्याची परिस्थिती अशी झाली की त्याच्यातून फुटवा हा एकच नंबर भेटला. अनेक आता कंपन्या मार्केटमध्ये आहे, परंतु जर ज्यातून रिझल्ट भेटला त्याचं जर प्रॉडक्ट आपण वापरलं तर काही अडचण नाही आहे. आणि वास्तविकता त्यांचं जे तंत्रज्ञान आहे ते एकच नंबर आहे आणि एकच नंबर असून आपल्याला त्याचा रिझल्ट भेटला. आपण डायरेक्ट प्रत्यक्षात तो आपल्या याच्यावरती घेतला, क्षेत्रावरती घेतला आणि क्षेत्रावरती घेतल्यानंतर हे बघा आता याचा सुद्धा आहे ना, हे दाखवा एक मिनिट, हे जे आहे याच्यापेक्षा भयान परिस्थिती झालेली होती आणि आता याचा दुसरा स्प्रे घेतलेला आहे आम्ही फक्त, तर हे 15 दिवसामध्ये झाड पुन्हा कव्हर झालंय आणि फुटवे पण एकदम एकच नंबर फुटवा येऊ राहिला.
त्याला फुटवे पण यायला लागले.
तर आम्ही याची दोनदा आळवणी केली आणि एक दोन वेळेस स्प्रे घेतला पुन्हा 15 दिवसाच्या अंतराने. तर त्या झाडांमध्ये ही अशी परिस्थिती तयार झाली की तिथे शेंडे आणि फुटवे एकच नंबर फुटले आणि एकदम अशी परफेक्ट असा आम्हाला त्याचा रिझल्ट भेटला.
फुटवे भेटणार.
आणि हे जे झाड आहे हे ह्याच पद्धतीची ही पण झाडं होते, याच्यापेक्षा बॅड कंडिशन होती त्याचीवाली, परंतु ती केल्यानंतर आता यांच्यात सुधारणा व्हायला लागली, ह्या झाडांमध्ये सुधारणा व्हायला लागली. आणि शेतकऱ्यांनी माझ्या मते 99% आलतू फालतू कंपन्यांचे प्रॉडक्ट मारीत बसण्यापेक्षा आणि दुकानदार मोठे करण्यापेक्षा तुम्हाला ज्या गोष्टीचा रिझल्ट येईल तो शेतकऱ्यांना शेअर करत चला आणि शेअर केल्यानंतर त्याच्यातून अनुभव येईल आणि शेतकऱ्यांचा कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने जास्त उत्पादन घेता येईल आणि खर्च कसा कमी करता येईल याच्याकडे लक्ष देण्यासाठी आमचे परममित्र किशोर भाऊ चिने हे खूप मोलाचे सहकार्य करतात शेतकऱ्यांना आणि एकदम वाजवी किमतीमध्ये त्यांच्याकडे औषधं वगैरे आणि सल्ला हा एकदम परफेक्ट भेटतो. पानं जे पिवळे झालेले होते तर त्याच्यामध्ये ग्रीनरी आली आणि एकदम असं थ्रिप्स वगैरे काहीच नाही आणि फुलं सुद्धा, फुलं फुटवे हे एकच नंबर त्याच्यामध्ये या न्यूट्री एनर्जीने आलेले.
ते फुटवे न्यूट्रियन.
न्यूट्री एनर्जी हे बघू शकता तुम्ही, न्यूट्री एनर्जी याच्यामध्ये गोळ्या असतात आणि एका 20 लिटरच्या पंपाला एक गोळी वापरायची असते आणि त्याचा स्प्रे घ्यायचा असतो. तर याच्यामधून भरपूर प्रमाणात हे आपलं मायक्रोन्यूट्रन हे खूप मोठ्या प्रमाणात भेटतं आणि चौथ्या ते पाचव्या दिवशी याचा रिझल्ट आपल्याला शेतावरती डायरेक्ट प्रत्यक्षात पाहायला भेटतो.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता या गोळीबद्दल?
नाही, एकच नंबर रिझल्ट आहे त्याचा, एकच नंबर रिझल्ट म्हणजे आम्ही घेतलाय तो प्रत्यक्षात घेतलाय. ही जी झाडं आहे हे बघू शकता तुम्ही, ही झाडं एकदम पूर्ण जायनीशी झालेली होती.
जायनीशी झाली होती झाडं.
आम्हाला याच्यात 15 दिवसामध्ये हा पूर्णपणे कव्हरेज भेटला. फुलांची संख्या भरपूर यायला लागली, फुटवा पण व्यवस्थित व्हायला लागला. त्यामुळे शेतकऱ्यांनी रिझल्ट बघूनच फक्त ते प्रॉडक्ट वापरलं पाहिजे. आम्ही कंपनीची जाहिरात करतो असा काही विषय नाही, परंतु आम्हाला त्याचं प्रत्यक्षात रिझल्ट भेटलेला आहे, आम्ही तो केलेला आहे, बघितलेला आहे, म्हणून आम्ही तुम्हाला ते दोन शब्द आमचे म्हणून तुम्हाला व्यक्त करून दाखवतो.